ही कुरडई पाहताय किती छान सुंदर अशी तिप्पट चौपट अशी छान फुलत आहे, पाहू शकता. तुमचा विश्वासही बसणार नाही. ही कुरडई मी छान अशी गव्हापासून न करता रव्याची कुरडई केलेली आहे आणि तेही सुद्धा घरामध्ये पंख्याखाली निवांत बसून छान अशी पांढरी शुभ्र. पण कुरडई करायचं म्हटलं की टेन्शन काय असतं, गहू व्यवस्थित भिजला पाहिजे, व्यवस्थित त्याचा चीक निघाला पाहिजे. पण आपण गव्हाची कुरडई न करता रव्याची कुरडई करणार आहोत तर ती त्याचीसुद्धा चव गव्हाच्या कुरडईसारखीच लागते. तर पाहू शकता किती छान अशी झालेली आहे, पांढरी शुभ्र अशी कुरडई झालेली आहे. तर चला तर आपण पाहूया वेळ न घालवता ही रव्याची कुरडई कशी करायची. तर त्यासाठी काय काय करावं लागणार आहे, चीक कसा शिजला हे कसं कळणार आहे, त्यासाठी तुम्हाला मी काहीतरी टिप्स देणार आहे. पाहू शकता पाहू शकता किती छान पांढरी शुभ्र आणि अशी मस्त तोंडात टाकताच विरघळणार ही कुरडई झालेली आहे, ती सुद्धा रव्याची. तर इथे मी एक किलो प्रमाणात तुम्हाला सांगणार आहे. इथे मी एक किलो बारीक रवा छान घेतलेला आहे, पांढरा शुभ्र. आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचा आहे. सुरुवातीला याच्यामध्ये पाणी घालायचं आणि असा ठेवायचा म्हणजे संत होईपर्यंत, म्हणजे रवा तळाशी जाईल आणि पाणी वरती राहील. तर जे वरती आलेलं पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. परत दुसऱ्यांदा आपल्याला पाणी ओतायचं आहे. परत जर काही कचरा वगैरे वरती आला, लालसर पाणी आलं तर तेही काढायचं आहे आणि असा छान भिजवायचा आहे. तर हा रवा मी दोन दिवस छान भिजवलेला आहे आणि रोज त्याचं पाणी बदललेलं आहे. आता आता आपण कुरडई करायला घेऊ. तर दोन दिवसानंतर आपण कुरडई करतोय. जे वरचं पाणी आहे ते आपल्याला सावकाश असं अलगद काढायचं आहे, कारण रवा आपला खाली पडला नाही पाहिजे. सावकाश काढायचं, बदकन काढायला गेलात तर रवा सगळा सांडेल. तर सावकाश असं तुम्ही दुसऱ्या भांड्यात हे पाणी वरचं वरचं काढून घ्या. ठीक आहे, जोपर्यंत रवा येत नाही. एकदा रवा यायला लागला की तुम्ही थांबा. तर पाहू शकता किती छान रवा भिजलेला आहे, पांढरा शुभ्र दिसत आहे. तर आता आपण याची कुरडई लगेचच करायला घेऊया. पाहू शकता किती छान असा भिजलेला आहे. तर हे साईडला ठेवूया. तर आपण काय करू, हा, हा चीक मोजून घेऊयात, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. आता हा चीक मी दुसऱ्या भांड्यात काढत आहे. एवढं पातेलं भरून, पातेलं पूर्ण भरलेलं नाही आहे, काठोकाठ भरलेलं नाही आहे, पाऊण पातेल्याच्या वर हे चीक आपला निघालेला आहे. तर ठीक आहे, मोजून का घ्यायचा, आपल्याला पाण्याचा अंदाज आला पाहिजे. कमी जास्त पाणी झालं तर आपली कुरडई बिघडू शकते, तुटू शकते, कडक होऊ शकते. ठीक आहे, अशा पद्धतीने हा एवढा चीक असा झालेला आहे. त्याच प्रमाणात आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. हे साईडला ठेवू. इथे इथे मी मोठं जर्मनचं पातेलं घेतलेलं आहे. जेवढा चीक भरला तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही. थोडंसं जर जा-, वाटलंच तुम्हाला जास्त झाले तर तुम्ही ते काढून घ्या. आणि ते चवीनुसार मीठ टाकायचं आणि किंचितसं तेल घातलेलं आहे. तेल का घातलेलं आहे, आपला चीक असा कडेला चिकटू नये, ठीक आहे, किंवा करपू नये म्हणून थोडंसं तेल घालायचं, झाकण ठेवायचं, छान अशी वाफ काढायची. थोडं आदन आलेला आहे, पाहू शकता अशा पद्धतीने. आणि जेव्हा तुम्ही चेक करताल तेव्हा पातेलं मोठंच घ्या, म्हणजे सळसळीत असं तुम्हाला चीक हटता येईल. छोटंसं पातेलं घेतलं तर आपला चीक दाटेल आणि व्यवस्थित असा तो शिजला जाणार नाही. ठीक आहे, आणि गाठी पण व्यवस्थित फोडला जाणार नाही. आता याला छान उकळी येऊ द्यायची आहे. ठीक आहे, छान असा वाफ जरी आली, एकदम आदन आलं तर याच्यामध्ये आपल्याला हा आपला चीक घालून घ्यायचा आहे. तर ठीक आहे, आपण तो जो मोजून घेतला होता चीक त्याच पातेल्याने पाणी घ्यायचं आहे. ठीक आहे, आता छान पाण्याला छोट थोडीशी उकळी आली, आदन आलेला आहे, त्याच्यामध्ये हा सगळा चीक आपल्याला घालून घ्यायचा आहे, व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. टाकलं की लगेचच तुम्हाला ते बेलण्याच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे जर मोठा चाटू असेल त्याने सुद्धा तुम्ही हे मिक्स करू शकता. तर अशा पद्धतीने गोल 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 फिरवायचं आहे, म्हणजे गाठी बिलकुलही होणार नाहीत. जर तुम्ही इथे फिरवलं नाही तर गाठी होतील आणि चीक व्यवस्थित आपला कुरडई पडणार नाही. तर इथे तुम्हाला ही प्रोसेस खूप कंटिन्यू करावी लागणार आहे, जोपर्यंत आपला चीक असा घट्ट होत नाही तोपर्यंत हे कंटिन्यू फिरवायला लागणार आहे. जर तुमच्या हाताखाली कोणी असेल तर तुम्ही त्यांची मदत घेऊ शकता. तर एका हाताने पातेलं धरा, पातेलं गरम असतं का एखाद्या छोट्या नॅपकिनच्या साहाय्याने जरी तुम्ही धरलं तरी चालू शकता. आता पातेलं खूप गरम झालेलं आहे, त्यामुळे सुरुवातीला मी हळूहळू फिरवत होते, पण आता एकदम स्पीडने आपल्याला ते फिरवावं लागणार आहे, कारण त्याच्यात बारीक बारीक जरी गाठी झाल्या तरी कुरडई पडताना व्यवस्थित पडली जाणार नाही. अशा पद्धतीने पाहू शकता पाणी कसं आटते, रवा कसा शिजत शिजत चाललेला आहे आणि पाण्याचं शोषून घेतोय रवा, त्यामुळं रवा आणि पाण्याचं प्रमाण, चीक आणि पाण्याचं प्रमाण हे व्यवस्थित पाहिजे. ठीक आहे, तर छान तुम्हाला इथे अशा पद्धतीने छान असा शिजवून घ्यायचा आहे. बघ बघू शकता थोडीसुद्धा गाठ झालेली नाही आहे, व्यवस्थित चीक हटावं लागणार आहे. हाट हाटण्याची ही इथे मात्र प्रोसेस व्यवस्थित तुम्हाला करावी लागणार आहे. आता हे जे लागलेलं आहे बेलण्याला चीक, ते थोडंसं पाण्याचा हात लावायचा, डायरेक्ट हात घालू नका, खूप गरम असतं. आणि हे काढायचं आणि छान आता एकदम मस्त असं स्पीडने व्यवस्थित फिरवायचं. आता बिलकुलही गाठी झालेली आहे. एकदा सुरुवातीला तुम्ही छान स्पीडने फिरवलं की अजिबात टेन्शन घेऊ नका. एकदम बारीक गॅस करायचा मीडियम, आणि त्याच्यावरती छान परात ठेवायची. पाहू शकता वाफ यायला सुरुवात आलेली सुरुवात झालेली आहे आणि आपल्या चिकाचा कलरही बदललेला आहे. पाहू शकता तुम्ही व्यवस्थित छान असे दणदणून वाफ आली पाहिजे. गॅस बारीक ठेवा. जर तुम्हाला वाटलं तुमचं पातेलं तळाशी जरा हलकं आहे तर तुम्ही तवा ठेवा, तव्यावर पातेलं ठेवा. मला अशी काही गरज वाटली नाही, कारण हा चीक बिलकुलही तळाशी चिकटलेला नव्हता, करपलेला तर बिलकुल नव्हता. ते तुम्हाला मी पुढे दाखवेलच.
तर अशा पद्धतीने जरा एकसारखं फिरवून घ्यायचं. फिरवून का घ्यायचं पाहू शकता, अशा पद्धतीने हे छान फिरवून घ्यायचं म्हणजे खालचा जो तळाला राहिलेला तो चीक आहे तो आणि वरचा एकसारखा असा शिजला पाहिजे, नाहीतर खालचा शिजत शिजत जाईल आणि वरचा असा कच्चट राहील. पाहू शकता किती छान असं छान झालेला आहे, अजिबातही चिकटलेला नाही आणि घट्टसर असा झालेला आहे. हे बघा कलरही किती सुंदर आलेला आहे. छान अशा पद्धतीने एक दोनदा फिरवून घ्यायचा, झाकण ठेवायचं, फिरवून घ्यायचं, सतत लक्ष ठेवायचं, दुर्लक्ष करायचं नाही, तळाशी आपला चीक करपवू शकतो. ठीक आहे, आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि अजून एक दहा मिनिटे अशी वाफ काढूयात. चीक शिजला हे कसं कळणार, तर काय करायचं, थोडासा पाण्यामध्ये हात ओला करायचा आणि असा तो चिकावरती लावायचा. ठीक आहे, म्हणजे बुडवायचा. जर तुमच्या हाताला चीक चिकटला तर समजायचं आपला चीक कच्चा आहे. ठीक आहे, बघा किती घट्टसर झालेला आहे, पाहू शकता. अशा पद्धतीने असं फिरवत राहा, एक दोनदा फिरवत राहायचं, झाकण ठेवायचं म्हणजे छान अशी वाफ आली पाहिजे, छान चौकडून अशी वाफ जा ये बाहेर आली नाही पाहिजे, छान अशी वाफ आली पाहिजे. तर आता परत एकदा झाकण ठेवूया. मस्त दणदणीत ही वाफ झालेली आहे. आता आपला चीक शिजत आलेला आहे, शिजलेलाच आहे. आता थोडंसं ओला हात करते मी आणि हात लावून पाहू शकता हाताला अजिबातही चिकटत नाही. सुरुवातीला चिकटत होता कारण तेव्हा आपला चीक शिजलेला नव्हता. आता आपला चीक छान शिजलेला आहे. गॅस बंद करूया. आता इथे मी सोऱ्यामध्ये हा चीक भरते चमच्याच्या साहाय्याने, चमच्याने भरायचं कारण गरम असतं. आणि अशा या पद्धतीने ही कुरडई पाडा. एक वेढा घ्यायचा आणि वेढा जर तुम्ही अशा पद्धतीने घ्या आणि गोल फिरवा आणि मध्यभागी तोडा, हाताने तोडू नका, नाही तर तुमच्या हाताला ते चिकटून बसेल आणि त्याचा आकार व्यवस्थित येणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला किती मोठ्या कुरडया हव्या आहेत अशा पद्धतीने तुम्ही त्या करू शकता. तर मला एवढी साईज लागते त्यामुळे मी एवढ्या साईजच्या कुरडया अशा करते. आता एवढ्या मी तुम्हाला दाखवते केलेल्या, बाकीच्या मी नंतर खाली फॅन खाली करते. ठीक आहे, कारण गरम गरम असतानाच करायच्या, जसं जसं पीठ गार होईल तसं तसं ते जड जातं. गरमागरम करायच्या आणि मस्त दुसऱ्या दिवशी उन्हात असे वाळवायच्या. पाहू शकता की छान अशा वाळलेल्या आहेत. ठीक आहे, फक्त रव्याची आणि र ही कुरडई रव्याची वाटणारच नाही. अशा पद्धतीने मी तुम्हाला ही कुरडई तळून दाखवते, किती छान फुलत आहे तेलामध्ये. तुम्ही पहिल्यांदा जरी करत असाल तरी टेन्शन न घेता अशी रव्याची कुरडई आधी करा, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल आणि मग कर शिकत शिकत गव्हाची शिका शिका करायला तुम्हाला घरचे एकदम शाबासकी देतील की बाबा खूप छान कुरडई झाली. अशा पद्धतीने जर तुम्ही कुरडई केली तर ती तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पाहू शकता मी दोन तीन तुम्हाला कुरड्या तळून दाखवलेल्या आहेत. ठीक आहे, पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहे आपल्या, कुठेही जराही कलर बदलले नाही. आपण ह्या घरात वाळवल्यात आणि नंतर ऊन दिलेलं आहे, पण सुरुवातीला आपण ह्या घरातच केलेल्या आहेत. ठीक आहे, ज्या उलटायला आल्या त्या उलटून आपण छान अशा मस्त उन्हात वाळवल्यात. ठीक आहे, पाहू शकता किती सुंदर झालेल्या आहेत. आता मी यातली तुम्हाला मोडून दाखवते, सुंदर अशी झालेली आहे. ठीक आहे, पाहू शकता. चला तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.